आजरा तालुक्यात एकनाथ शिंदे शिवसेना मोठ्या ताकदीने उत्तूर आणि पेरणोली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला सामोरे जात आहेत. पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या विकास कामाच्या जोरावर ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. आज माघारीच्या दिवशी त्यांना अनेक जणांचा पाठिंबा मिळाला. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आज माघारीचा दिवस आहे. आजरा जिल्हा परिषद, आजरा तालुक्यातून नेमकं कुणी कुणी पाठिंबा दिलेला आहे तुमच्या सेनेच्या उमेदवारांना, काय सांगाल?
शिवसेना पक्षाच्या वतीनं <clears throat> Ajara तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आपण दोन जिल्हा परिषदनी चार पंचायत समिती या आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय प्रकाश आबिटकर साहेब यांच्या सूचनेनुसार धनुष्यबाण चिन्हावरती लढत आहोत. या गण क्रमांक 58 उत्तूर या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून भरलेले परशुराम ईश्वर कांबळे यांनी आमच्या उमेदवाराला जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर धनश्री मानसिंग देसाई याही अपक्ष उमेदवार होत्या, त्यांनी झेडपी उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर गण क्रमांक 115 उत्तूर या ठिकाणी आमचे संभाजी राजाराम कुराडे हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना चंद्रकांत ईश्वर गोरुले यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर भादवण गट क्रमांक 116 या ठिकाणी भारती कृष्णा डेळेकर या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना या ठिकाणी श्रीदेवी महादेव पाटील यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर वर्षा विकास बागडी आणि विजया जनार्दन निउंगरे यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी आमचं पूर्णपणे समर्थन आहे असं या ठिकाणी सांगून गेलेले आहेत. त्याचबरोबर पेरनोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये या ठिकाणी विष्णू मोतवा केसरकर हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, यांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. रामचंद्र भिकू पाटील हे पूर्वीचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आताही भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय होते. त्यांना पक्षाने एबी फॉर्म दिला नाही म्हणून त्यांनी आमच्या पक्षाच्या उमेदवाराला जाहीररित्या पाठिंबा दिला आहे. त्याचबरोबर राजाराम पांडुरंग पोतनीस हे सरपंच संघटनेत काम करतात, यांनी आमच्या पक्षाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर पेरनोली गट क्रमांक 117 पंचायत समिती गट या ठिकाणी श्वेता रणजितकुमार सरदेसाई या पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना या ठिकाणी पूर्वी जिल्हा परिषद सदस्य असणाऱ्या मनीषा गोविंद गुरव यांनी या ठिकाणी त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर रुपाली धनंजय पाटील यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. रेखा रणजित पाटील आणि सुमन राजाराम पोतनीस यांनी या ठिकाणी आम्ही पक्षाबरोबर आहे असं या ठिकाणी सूचित केलेला आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 118 वाटिंगी या ठिकाणी सतीश गणपती फडके हे पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. यांना या ठिकाणी लाकूडवाडीचे माजी सरपंच, सरपंच संघटनेचे पदाधिकारी शंकर गोविंद कुराडे यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर तरडेकर संजय अर्जुन हे संघटनेत काम करणारे कार्यकर्ते यांनी सुद्धा या ठिकाणी आमच्या उमेदवाराला चांगलं समर्थन या ठिकाणी दिलेलं आहे.